सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी नमोस्तुते. आज आपण दत्त महाराजांचं मूर्तीची स्थापना करणार आहे. किती गोंडस छान अशी स्वामींची मूर्ती आहे बघा. आपण शीतलताईंच्याकडनं घेतलेली आहे. बघा दत्त महाराज कसे मस्त हसतायत. या आपल्या अक्कलकोटच्या वटवृक्षाच्या फांद्यांपासून तयार केलेल्या ह्या पादुका आहेत. हे दत्त महाराजांची मूर्ती शीतलताईंच्याकडनं घेतलेली आहे swamimurtiartमधनं. आणि आज गुरुवार निमित्त दत्त महाराजांची स्थापना करणार आहे. त्यासाठी आपण सर्वप्रथम दत्त महाराजांचा अभिषेक करणार आहे. तर हे मी चंदन पावडर घेतलेलं आहे आणि गंगाजल, गोमूत्र आणि थोडंसं गुलाब पाणी एकत्र करून ह्याच्या साहाय्याने आपण दत्त महाराजांचा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः ह्या मंत्राने अभिषेक करणार आहे.
ओम द्राम दत्तात्रेयाय नमः स्वाहा. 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 तर आपण आता चांगल्या शुद्ध पाण्याने महाराजांचा अभिषेक करणार आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. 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 तर आपण आता दत्त महाराजांचा 108 वेळा मंत्र जाप करत अभिषेक करणार आहे शुद्ध पाण्याने. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. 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 ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.
ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः.
ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः.
आज मी तुम्हाला आपल्या देवघराची दर्शन घडवणार आहे. सर्वप्रथम हे दत्त महाराजांसाठी आरतीचं ताट सजवलंय. ही आपल्या बागेतली फुलं आहे. दत्त महाराजांचं कमंडलू आहे. हे श्रीयंत्र कुबेर यंत्र आहे, त्याच्यावर कुंकुमार्चन केलंय. हे आपण शीतलताईंकडनं धनलक्ष्मी कुंचन घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे सगळे असे रत्न ठेवून कुंचन सेवा करत आहे. आज कार्तिक महिना गुरुवार निमित्त तर बघा आपण आज दत्त महाराजांची किती सुंदर अशी प्रसन्न मूर्ती आहे. swamimurtiart मधनं घेतलेली आहे शीतलताईंकडनं. 1.5 इंचाची मूर्ती आहे. पुन्हा हे आहेत अक्कलकोटचे वटवृक्षाच्या फांद्यांपासून तयार केलेले स्वामी महाराजांच्या पादुका आहेत. खूप सुंदर असे आहेत, छोटेसे नाजूक. त्याचबरोबर हे ताईंकडनेच घेतलेलं आहे स्वस्तिकचा दिवा, महाराजांना पाणी ठेवलंय. आणि ह्या आहेत आपल्या स्वामींच्या चांदीच्या पादुका. आपण दर पौर्णिमेला याचा अभिषेक करतो. आणि हे आहेत आपले दत्त महाराजांचं नित्यभ्रमण. इकडे कलश भरून ठेवलाय आणि इकडे आहे आपले गोंडस दत्त महाराज. त्यांच्या समोर आहे गजलक्ष्मी, त्यांचं स्वागत करायला. आणि आज आमच्या इथल्या एक मॅडम आहे, साळुंखे मॅडम, त्यांनी महाराजांना असं सुंदर असं वस्त्र बनवलंय आणि आज महाराजांनी ते आवडीने परिधान केलंय. मस्त दिसतायत आज महाराज. आणि महाराजांच्या स्वागतासाठी हे इथे गजलक्ष्मी उभे आहेत. त्याचबरोबर आहे आपलं हरिपाठाचं पुस्तक आहे, नवनाथांचं आहे. हे आहे शिवलिंग, बेलपत्र आपल्या घरची आहे. हे आहेत बालाजी भगवान, गणपती बाप्पा मोरया, अन्नपूर्णा माता आहे, बाळकृष्ण आहे मस्तपैकी. आणि ह्या आहेत आई साहेब.
आणि हे आहे दत्त महाराजांसाठी वेकेंट केलेली आहे जागा. इथे विष्णू भगवानजी आहेत आणि हे आहे माझा आवडीचा शंकर. आणि इथे आहेत मस्तपैकी दत्त महाराज पुन्हा. आणि हे आहे महाराज. आणि हा जो हार तयार केला आहे तो शुभांगी वहिनींनी तयार केला आहे, जो आपण अक्कलकोटच्या महाराजांना हार तयार केला त्याच पद्धतीने तेवढ्याच मापाचा असा म्हणजे असा छान असा बनवला आहे. महाराज किती मस्त दिसत आहेत. महाराज तुमची नजर दृष्टी डोळ्यात साठेल अशी दृष्टी आहे, किती सुंदर आहे. असंच प्रेम द्या तुमचं, असाच कृपा आशीर्वाद असू द्या, सर्वांवरती राहू द्या माऊली. अशीच छानपैकी सेवा करून घ्या, तुमची गोड गोडी नेहमी सतत राहू द्या. महाराज प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही न काही काही न काही दुःख दिलेलं आहे. दुःख कोणाला चुकलेलं नाही आणि सुख फार कमी असतं, दुःख जास्त असतं. ते दुःख पेलण्याची ताकद तुम्ही द्या. त्याचबरोबर दुःख पेलण्याची ताकद पण तुम्हीच द्या, हिंमत द्या, तुम्ही सदैव पाठीशी राहा. महाराज आज तुमचा अभिषेक केलाय. शीतलताई म्हणतात प्रत्येक देवाला दररोज अभिषेक करायचा म्हणजे तुमचं दुःख कमी होत असतं. तर आता त्यांच्या मार्गदर्शनाने दत्त महाराजांचा 108 वेळा अभिषेक करायचा दररोज व सर्व देवतांचे नाव घेऊन 11 वेळा अभिषेक करायचा. असं नित्य पाठ सुरू केला आहे. तर माझ्याबरोबर तुम्ही पण सुरुवात करा. दुःख कधी येईल, अडचणी कधी येतील सांगता येत नाही.
ते लवकरात लवकर दूर व्हावं ह्यासाठी तुम्ही पण अभिषेक करा व अनुभव घ्या व महाराजांची जवळीकता साधा. महाराजांना आपलं एक घरातलं व्यक्ती समजा, जेणेकरून महाराज आपल्या सदैव अवतीभोवती राहतील. ह्या घरात सुद्धा आमच्या महाराजांनी बरेचशा लीला दाखवल्या आहेत. त्यामुळे माझ्या चॅनलचं नाव आहे स्वामींचे अनुभव व प्रचिती. महाराजांनी लीला दाखवलेल्या आहेत, त्या एक एक करून दाखवणार आहे मी. त्यासाठी दत्त महाराज चला या. बघा, असे दत्त महाराज विराजमान झालेले आहेत. दत्त महाराजांना गुलाबाचं असं हिना अत्तर लावत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.